चार हिरव्या मिरच्या, दहा बारा लसणीच्या पाकळ्या, एक चमचा जिरं पाणी न घालताच मिक्सरला आपल्याला दरदरीत असं फिरवून घ्यायचं आहे. मी बाउलमध्ये एक कप ज्वारीचं पीठ घेतले, त्यामध्ये पाव कप दही घेतले. दही जास्त आंबट नसावं. मिक्सरला फिरवलेलं लसूण, मिरची आणि जिरं आहे ते घालून घेतलं. एक मध्यम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला, तो घालून घेतला. मी यामध्ये गाजर जे आहे ते किसून घातले, तुम्ही बारीक चिरूनसुद्धा घालू शकता. एक छोटी शिमला मिरची आणि टॅमॅटोसुद्धा मी बारीक चिरून घातला आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घालू शकता. एक चमचा मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. भाज्या आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. मी हिरवी मिरची घातली त्यामुळे मी इथे लाल तिखट घातलं नाही. भाज्या ज्या मिक्स करून झाल्या की आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी आहे ते थोडं थोडं करून घालून घ्यायचं. मी इथे भाज्या मिक्स करून घेतल्या. एक पेला एवढं पाणी मी आधी घालून घेते. आपल्याला हे पीठ जास्त जे आहे ते सैलसुद्धा करायचं नाही. तुम्ही बघाल तर मी इथे इतपत असं हे पीठ सैल ठेवलेलं आहे. आपण ही रेसिपी पौष्टिक अशी तयार करतोय, त्यासाठी अजिबात यामध्ये सोडा, इनो काहीही घातलेलं नाही. मी इथे बिडाचा तवा घेतला आहे, त्याऐवजी तुम्ही नॉनस्टिक तवा घेऊ शकता किंवा तुम्ही ज्यावरती पोळ्या करतात त्या तव्यावरती घातलं तरीसुद्धा चालेल. मी इथे पिढ्याला तेल लावून घेतलं आणि त्यावरती दोन पळी एवढं मी घालून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आपण भाज्या घातलेल्या आहेत त्यामुळे एकदम गोल असा आकार आपल्याला देता येत नाही. मी जेवढं जमेल तेवढं हे पातळ असं पसरवून घेतलं आहे. आपल्याला गॅस कमी ठेवूनच ह्यावरती अर्धा मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. अर्धा मिनिट झालं, मी झाकण काढून घेते. स्वयंपाक करायला कंटाळा आला किंवा सकाळचा नाश्ता करण्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही असा धिरडं जे आहे ते करून मुलांना देऊ शकता. ज्वारीची भाकरी करायला जमत नसेल किंवा भाकरी करायचा कंटाळा आला असेल तेव्हासुद्धा पौष्टिक असं भाज्या घालून धिरडं अगदी झटपट बनवू शकता. तुम्ही इथे बघू शकता आपल्या धिरड्याला किती छान जाळी आले आणि रंगसुद्धा किती छान आलेला आहे. दुसऱ्या साईडने शेकताना आपल्याला पुन्हा थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवूनच आपल्याला हे धिरडं जे आहे ते दुसऱ्या साईडने शेकवून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपलं धिरडं छान शेकवून झालं आहे. ह्यामध्ये आपण भाज्या घातलेल्या आहेत, लसूण, आलं आणि जिऱ्याची पेस्ट घातलेली आहे, त्यामुळे हे असेच खायला सुद्धा छान लागतात किंवा तुम्ही टॅमॅटो सॉस चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा असेच लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.